सध्या सर्वत्र I P एलचा माहोल सुरू आहे. ज्याला जसा वेळ मिळतोय तसं I P एलच्या मॅचेस पाहिल्या जात आहेत. मग कोणी फॅमिलीसोबत आरामात एन्जॉय करत बघतंय तर कोणी ट्रेनचा प्रवास करताना सुद्धा. I P L दरवर्षी असते, पण तिची क्रेज काही कमी होत नाही. यंदा I P एलच्या एकूण दहा टीम खेळत आहेत. I P एलच्या दहा संघांच्या मालकांमध्ये अनेक मोठे उद्योगपती, सेलिब्रिटी आणि गुंतवणूकदारांचा समावेश आहे. यातील चार संघ महिलांच्या मालकीचे आहेत. संघाची निव्वळ संपत्ती आणि मालकांची मालमत्ता कालांतराने बदलू शकते. I P L संघाची वाढती लोकप्रियता आणि ब्रँड व्हॅल्यू मालकांना प्रचंड नफा कमवण्याची संधी देते. आज आपण I P L संघ आणि त्यांच्या मालकिणींचं नेटवर्थ पाहणार आहोत. कोलकाता नाईट रायडर्स संघाची मालकीण जुही चावला. के के आरची स्थापना दोन हजार आठमध्ये झाली. कोलकाता येथील ईडन गार्डन स्टेडियम हे या संघाचं घरचं मैदान. दोन हजार तेवीसमध्ये के के आरने प्ले ऑफ गाठलं, पण फायनलमध्ये गुजरात टायटन्सकडून त्यांना हार पत्करावी लागली. कोलकाता नाईट रायडर्स संघ शाहरुख खानची कंपनी रेड चिलीज एंटरटेनमेंट त्यांच्यासोबत जुही चावला आणि तिचा पती जय मेहता यांचा देखील आहे. के के आर संघ आतापर्यंत दोनदा चॅम्पियन ठरलाय. कोलकाता नाईट रायडर्स संघाची मालकीण जुही चावलाची एकूण संपत्ती अंदाजे चव्वेचाळीस कोटी रुपये इतकी सांगण्यात येते. काव्या मारन सनरायझर्स हैदराबादची सीईओ. काव्या मारन ही सनरायझर्स हैदराबादच्या सीईओ आहेत. काव्या ही सन ग्रुपचे संस्थापक मीडिया टायकून कलानिधी मारन यांची मुलगी. दोन हजार अठरामध्ये काव्याची सनरायझर्स हैदराबादचे सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आली. एका वृत्तानुसार काव्याचं नेटवर्थ सुमारे चारशे नऊ कोटी रुपये इतकं सांगण्यात येतं. पंजाब किंग्जची मालकीण प्रीती झिंटा. प्रीती झिंटाच्या मालकीच्या I P L संघ पंजाब किंग्जचे सहमालक मोहित बर्मन, नेस वाडिया आणि करण पाल हे देखील आहेत. प्रीती झिंटाचं नेटवर्थ एकशे त्र्याऐंशी कोटी रुपये इतकं आहे. प्रीती झिंटा ही एक प्रसिद्ध भारतीय अभिनेत्री, प्रोड्युसर आणि बिझनेस वुमन सुद्धा आहे. बॉलिवूडमध्ये डिम्पल गर्ल म्हणून प्रीती झिंटाकडे पाहिलं जातं. तर मग तुमची I P एलची फेवरेट टीम कोणती आहे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.